हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात? मी पण मस्त मज्जेत आहे. आता वाजल्यात बारा, दुपारची वेळ झाली आणि आम्ही आलतो आज अ, साडेआठ पावणे नऊ वाजता. जेवणं खावणं करून निम्म बांधान बांधून आणि अजून पण बरंच बांधायचं राहिलंय. तर म्हणलं चला एक व्हिडिओज बनवा. दोन तीन दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, आज तरी व्हिडिओ बनवा म्हणलं. आणि ट्रॅक्टर पण भरायचा आहे, ट्रॅक्टर येऊन लागलाय, ट्रॅक्टर भरायचा आहे. पण म्हणलं ट्रॅक्टर भरायचा थोडासा वेळ अ, मळ्या बांधायचं मागं ठेवावं म्हणलं, पण व्हिडिओज बनवावं म्हणलं. <coughs> व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे एक एक ताई एक ताई कोण ताई काय माहिती, प्रत्येक वेळी सारखं सारखं कमेंट करत असते बघा माझ्या ह्याला. मी कधी तिच्यावर असा व्हिडिओ बनवला नाही, पण आता व्हिडिओ बनवायची वेळ आली. प्रत्येक वेळ काय ना काही कमेंट करून जाणार, काय ना काही कमेंट करून जाणार. तिचा काय प्रॉब्लेम आहे ते पण नेमकं नेमकं काय कळत नाही मला, काय तिला नेमकं काय होतंय काय माहिती. यूट्यूब म्हणजे तिला वाटतं म्हणजे खेळच आहे काय माहिती, नुसतं खेळायचं असं. तिला काय माहिती का नाही काय माहिती, यूट्यूबमधनं पण काहीतरी क- हे यूट्यूबमध्ये एक कामच आहे. बाई ताई, तू काही काम करते का नाही काम करी का नुसते दिवसभर मोबाईलच घेऊन बसते? की यूट्यूबला व्हिडिओ टाकायचं म्हणजे काम आहे का नेमकं काय ती पण तुला कळत नाही का? जसं आम्ही आता जसं आम्ही ऊस तोडतो तसं यूट्यूबला व्हिडिओ टाकणं म्हणजे ती पण कामच आहे. तू पण काहीतरी काम करत असशील ना, खुरपायला जात असशील कुठं काही काहीतरी काही ना काही तू पण काम करत असशील ना चार पैशासाठी. का ती ती पण तुला अं, काम दिसत नाही? यूट्यूबला व्हिडिओ टाकायचं म्हणजे ती पण अं, कामच आहे का ती पण तुला माहीत नाही का? त्या तेवढी पण अक्कल आहे का नाही तुला? की उठून सुटून कमेंट करायच्या, उठून सुटून कमेंट करायच्या, तेवढं पण कळत नसन तुला. तर म्हणलं तुला सांगूनच टाकावं आता एवढ्या ह्या वेळेस की यूट्यूबला व्हिडिओ टाकणं म्हणजे काम आहे. एवढे यूट्यूबवर बाकीचे एवढे मोठे मोठे इथं ती पण काहीतरी कामच करतात, व्हिडिओ टाकतात म्हणजे काहीतरी कामच करतात ती, त्यातनं पण त्यांना चार पैसे येतात म्हणूनच व्हिडिओ. की आता जर पुन्हा जर अं, ह्या ताईने मला कमेंट केली तर तिच्या कमेंट कमेंट आणि तिच्या डी पी सगळंच पूर्ण थंबनेल नाव बी सगळं मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. येते का पटकन कमेंट करते काहीतरी का निघून जाती की ह्यांना कामच नाहीत काही आणि ऊस तोडत्यात आणि ऊस तोडत्यात आणि ह्यांना व्हिडिओ टाकायलाच कसा टाईम भेटतो आणि कामाकडे लक्ष देतात का नाही, का नुसते व्हिडिओज टाकत्यात, ह्यांना काम अस काम आहे का नुसते टाईमपास करतात यूट्यूबला. अगं बाई, तुला काही माहीत नाही अजून, त्याच्यामुळे तू शांतच राहत जा. यूट्यूबला व्हिडिओ टाकतो आम्ही, कशामुळं टाकतो, काय टाकतो ही पूर्ण स सगळ्या पब्लिकलाच माहीत असन, तू सोडून. मला तर वाटतंय तुलाच माहीत नसन बहुतेक की यूट्यूबला कशामुळे व्हिडिओ टाकतात ती, कारण तुला तर तेवढी अक्कल पण नाही कशामुळे व्हिडिओ टाकतात ती आणि कशा काय कारणाने टाकतात, का टाकत असते. आणि एवढं तुला जर माहीत असतं तर तू अशा कमेंट पण केल्या नसत्या दहा दहा वेळा, सतरा सतरा वेळा, तीस तीस.
यूट्यूबमधनं जेवढी लोक व्हिडिओ टाकतात ना त्यांना काहीतरी इन्कम असते म्हणूनच ती पण टाकतात व्हिडिओ. आणि तशीच मला पण चार पैसे यूट्यूबमधनं येतात म्हणून तर मी व्हिडिओ टाकते. एवढं मी पाठपासनं पाच वाजल्यापासनं काम करते, पाठपासनं भाकरी कालवून झाडून बिडून कोप्यावर जायचं रातच्याला भरून, कधी कधी आठ पण वाजतात, कधी कधी नऊ पण वाजतात, कधी कधी दहा पण वाजतात. एवढं करून त्यातनं सगळं काम करून पाणी लांबून भरून हे करून मी व्हिडिओ टाकते, म्हणजे ती काय माझा टाइमपास नाही. त्यातनं पण काहीतरी कामच आहे त्याच्यामुळं आम्ही करतो. ती पण तिला कळत नाही. दहा दहा वेळा म्हणलं एक वेळ झालं, दोन वेळ झालं, तीन वेळ झालं, दहा दहा वेळा तीस तीस सांगायला लावायचं. आता पुन्हा जर कमेंट केली ना, मी प्रत्येक कमेंटचं ही सांगत नाही. आता पुन्हा जर मला व्हिडिओला पुन्हा कमेंट आली, मी नाव सगट तुझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आणि थंबनेल तुझ्या डिप्पीचं आणि कमेंटचं थंबनेलसुद्धा मी लावणार. तर नाव सांगत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आता कमेंट करून तर बघ, पुढच्या व्हिडिओमध्ये तुझं नावसुद्धा सांगणार आहे कोण आहे ते. स्वतःच काही होत नाही पण दुसरे करते दुसरे करते ना त्यांना पण करून द्यायचं नाही. असं काम आहे आताच्या बायांचं. ह्यांना मला तर वाटतं काही काम नाहीत काय माहिती का, त्याच्यामुळे ह्यांना दुसऱ्यांच्या उत्यापाक्यांना लई जास्त पडतात बघा. काम नाही कुठं बसायचं दुसऱ्याचा हे करीत असं झालं तसं झालं करीत. आम्ही एवढं ऊसतोडीचं काम करतो, एवढं राब राब राबतो, त्यातून टाईम काढून तेवढं व्हिडिओ टाकतो, कारण की त्यातनं पण आपल्याला चार पैसे येतात. कारण इकडं पण आपण काम करतो आणि तिकडं पण काय तिथं काय दिवसभर काम करत बसायचं नाही, कारण की एवढं दोन चार व्हिडिओ तेवढं यातनं ती पण मोठा व्हिडिओ टाकायला टाईम भेटत नाही, म्हणून छोटे छोटे व्हिडिओ आम्ही टाकतो. त्यातनं पण पटकन येऊन काहीतरी खराब कमेंट करायची का जायचं का, त्यांना काय आनंद भेटतो का काय काय माहिती, एवढ्या हे त्यांना काय वाटतं काय माहिती नेमकं, तीच कळत नाही मला लोकांचं खम्या खराब कमेंट कशामुळं करतात ते. तर राब राब ऊसतोडीचं काम करावं लागतंय आम्हाला. घरी असल्यावर आम्ही टाकतोय असं तसं व्हिडिओ की असंच करतेन तसंच करतेन की होत नाही तुमच्याच्यानी, तर व्हिडिओ टाकू नका ना, शांत बसा ना. तुम्हाला कोण सांगतंय का यूट्यूबला व्हिडिओ टाका? अगं बाई तुला कोण सांगतंय बघ म्हणून, तू बघू नको ना. एवढं बोलूस तर एवढं हे करूस तर तुला कोणी सांगितलंय बघायला? व्हिडिओच बघायचा नाही, शांत राहायचं, कमेंट पण करायची नाही. कोण करतंय त्याला करून द्यायचं ना, व्हिडिओ करून द्यायचं, टाकून द्यायचं. तू नाही टाकत, तुला नाही कळत, तुला तेवढी अक्कल पण नाही, त्याच्यामुळे तुला तेवढं काही समजत पण नाही, त्याच्यामुळे तू जास्त कुणाच्या व्हिडिओ खाली कमेंट पण करत जाऊ नको. काही काही बरेच ताईंना दादांना माहिती आहे बरं का ही व्हिडिओ ही कशामुळे टाकतात, कारण ह्यातनं चार पैसे येतात म्हणूनच. पण काही काही लोकांना असं काही कळत नाही, त्याच्यामुळं ती काही पण येऊन कमेंट करून जातात. ही फक्त ना कुणाला माहिती आहे, माहिती सांगू काम कसं आहे ऊसतोडीचं, जी करतं ना त्यालाच कळतं हे काम कसं आहे काय आहे, किती कष्ट करावं लागतात, काय किती राबावं लागतं ती.
आणि हे म्हणतात ही असंच व्हिडिओ टाकतात तसंच व्हिडिओ टाकतात, ह्यांना कोण सांगतंय काढायला ना असं तसं. दहा दहा वेळा तीच, एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. आता पुन्हा जर मला हे व्हिडिओ आला ना, माझं अजून पण दहा पंधरा वीस मोळ्यांचं बांधायला पडलंय, बांधायचं पडलंय. पण म्हणलं चला आता एक व्हिडिओच होऊन जाऊ द्या म्हणलं. माझं किती झालं बघा बरं, मी जशी ह्या यूट्यूब यूट्यूबच म्हणते ऊसतोडीच्या कामाला आली तशी रोजची रोज मला व्हिडिओ पण टाकणं होत नाही, कारण की टाईमच नसतोय, कुत्र्यावानी वसवस काम असते. त्याच्यामुळे मी ना दहा पंधरा सेकंदाचं काढते आणि तीच आपलं येडवाकडं कसं पण व्हिडिओ टाकून देते, कारण की टाईमच नसतो. जे करतं त्यालाच कळतं किती हाला असतात ती. आणि काही लोक असे पण म्हणतात ते तुम्हाला कोण सांगतं एवढं हाल आहेत, मग कोण सांगतं ऊसतोडीला जायला, घरीच थांबायचं ना. तुम्हाला तुम्ही दोन शब्द बोलून जाता, तुम्हाला काय नसतं काय कळत त्यातलं. जे कळतं त्याला कळतं आणि ज्याला काही पैशांची गरज असते म्हणून तर ही लोक ह्या कामाला येतात. तर चला मला पण लय आणि काय काय माझी दादा ताई आहेत बघा, छान कमेंट करत्यात, समजून घेत्यात. आणि मीही फक्त सर्वांसाठीच व्हिडिओ नाही बनवला, फक्त एकच ताई अशी ती प्रत्येक वेळेस मला कमेंट करते आणि फक्त हा तिच्यासाठी, कारण की सगळी कोण पण म्हणेन मनाला लावून घ्यायचं नाही सगळ्यांनी, कारण मी फक्त एकच ताई व्हिडिओला कमेंट तशी करते म्हणून तिलाच उत्तर दिलेलं आहे मी. अशी खूप सगळे ताई दादा आहेत बरं का, असे कधीच काही कमेंट करीत नाही, कारण की त्यांना पण सगळ्यांना कळतं काय काय ताई अशी पण करतात, किती कष्ट करता, किती असं तसं, किती पण छान छान कमेंट करतात, ती देतात सोडून. आणि हे असं झालं आणि तसं झालं, ह्यांना टाईम नाही भेटत, हे अमकं करतात तमकं करतात, काय गरज आहे का, काय भेटतं बरं एवढं खराब कमेंट करून. चांगलं बोलावं माणसाने, देवाने चांगलं तोंड दिलं आहे आपल्याला, चांगलं बोलायसाठीच दिलं आहे, खराब बोलायसाठी नाही दिलं. मग आपण पण चांगलंच बोलायला पाहिजे. पडलंय मरणाचं बांधायचं. एकतर किती पण काम असतंय, जरा माणसाने चांगलं बोलावं. माणसाचं एवढं करून पण एवढं हे करून टाकतो बरं का मी व्हिडिओ, पण त्यातून पण हे अशा कमेंट येतात, त्याच्यामुळे मन पण लागत नाही माणसाचं व्हिडिओ का हे टाकायला. ट्रॅक्टर पण येऊन थांबलाय, बांधायचं पण राहिलंय आणि सांगितलंय पण भरून बांधून घ्या, भरायला लावायचं आहे म्हणून. तरी पण म्हणलं चला दोन चार दिवस झालं मी पण व्हिडिओ टाकला नसून बहुतेक, आणि कमेंट तर कमेंट कमेंटवर कमेंट, म्हणलं चला ह्यांना उत्तर द्यावं आता, काय कमेंट ह्यांच्या कमेंट येतात दहा दहा वेळा म्हणलं. आणि परत जर पुन्हा कमेंट आली तर नाव सगळं मी सांगणार आहे सगळं, कोण कुठं काय, त्यांच्या आय डीवर किती व्हिडिओ किती नाही, आणि ही ही बाई सगळं सांगणार आहे. आता जाऊ द्या, एक वेळेस सांगून बघायचं नीटनीटकं गोडीत, मग ऐकू नाही तर नाही ऐकू त्या ताईलाच माहिती. आपण स्त्रीच आहे, आपण पण एक, आपण पण कसं बायांना बोलायला पाहिजे काय ते पण त्या ताईला कळायला पाहिजे, कारण आपण पण एक बाया माणूसच आहे.
तर चला, इथंच मी ही व्हिडिओ संपवते. आणि माझं बांधायचं पण बरंचसं पडलं आहे. बाकीच्या बाया सगळ्या बांधतात, टाईम भेटत नाही. आता जेवून खाऊन परत पुन्हा तीस पस्तीस मोळ्या बांधून म्हणलं व्हिडिओ बनवा. आता पण टाईम नव्हता, पण चला म्हणलं टाईम काढू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ट्रॅक्टर भरायचा आहे, कालवा चालला आहे तिकडं, भ होते ट्रॅक्टर लावला असेल भरायला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.